यानंतरचा रिपोर्ट आहे तो hindi मराठी भाषांसंदर्भातला. मुंबईतील बोरिवलीमध्ये भाजपनं hindi भाषिक नागरिकांसाठी चक्क मराठी पाठशाळा सुरू केली आहे. hindi भाषिक व्यापाऱ्यांना मराठी शिकता यावं म्हणून भाजपनं या उपक्रमाचं आयोजन केलंय. आतापर्यंत सुरू असलेल्या मराठी विरुद्ध hindi वादात भाजपनं आपला पवित्राच बदललाय. hindi भाषिकांचं सांत्वन करण्याऐवजी थेट मराठी शिकण्याचाच सल्ला दिला जातोय. Raj Thackeray च्या इशाऱ्यानंतर भाजपनं आपली भूमिका बदलली आहे का, याचं उत्तर या रिपोर्टमध्ये.
भाजपकडून hindi भाषिकांना मराठीचे धडे.
मुंबईमध्ये राहतो तर मराठी बोलायलाच पाहिजे आणि काही कोणाची जबरदस्ती नाही, फक्त आपणच शिकायचं, आपणच बोलायचं.
बोरिवलीत hindi भाषिकांसाठी मराठी पाठशाळा. Raj Thackeray च्या इशाऱ्यानंतर भाजपची नवी खेळी.
कोणाशी माझी मैत्री असो, दुश्मनी असो, काहीही असो, एक गोष्ट निश्चित सांगतो, महाराष्ट्राच्या बाबतीत, मराठी माणसाच्या बाबतीत आणि मराठी भाषेच्या बाबतीत Raj Thackeray कोणाशी तडजोड करणार नाही.
Raj Thackeray तडजोड करत नाही म्हटल्यावर आता भाजपने आपला गिअर बदललाय. कालपर्यंत hindi भाषिकांना घेऊन रस्त्यावर उतरणारी भाजप आता थेट hindi भाषिकांना मराठीचे धडे शिकवू लागली आहे. विशेष म्हणजे या मराठी शाळेत hindi भाषिक नागरिक आणि व्यापारीही सहभागी झाले.
मैडम, मैं तो सबसे पहले ठाकरे बंधु को बहुत धन्यवाद देना चाहूँगा कि जो थोड़ा बहुत हम लोगों को नहीं आता था, जो नहीं सीखे थे, उन्होंने ऐसा प्रेरणा दिया कि वो हम लोग सीखने के लिए आगे बढ़ गए हैं और सीख भी लेंगे, उसमें नो डाउट। और उनका इसके लिए मैं पुनः बार बार धन्यवाद कर रहा हूं कि वो ऐसी प्रतिक्रिया करते रहें और हम लोग आगे बढ़ते रहेंगे। जो भी समझो हमारे अंदर कमी है, अगर कुछ उसका वो होएगा तो ही हम सीखेंगे।
पाहिलं, hindi भाषिक व्यापारी आता ठाकरे बंधूंचे आभार मानतायत. ठाकरेंमुळे मराठी शिकण्याची प्रेरणा मिळाली असं सांगतायत. आम्ही मराठी शिकूच असा विश्वासही व्यक्त करतायत. पण मारून मुटकून मराठी शिकवू नका अशीही या व्यापाऱ्यांची विनंती आहे.
कि hindi मेरी माँ है तो मराठी मेरी मौसी है. अगर हमारा जन्मभूमि उत्तर प्रदेश है तो कर्मभूमि हमारा महाराष्ट्र है और हमको सीखना भी चाहिए कि यहाँ भी बहुत सारे कस्टमर आते हैं जिनसे हमको मराठी में बात करना पड़ता है और हमें आता भी है, ऐसा कुछ नहीं है. लेकिन अब हम ये भी कोशिश करेंगे जो हमारे पास वर्कर काम करते हैं और गाड़ी लेके आते हैं, टेम्पो लेके आते हैं, उनको भी थोड़ा बहुत मराठी हम सिखाएंगे और जिससे उनको भी आने जाने में कहीं तकलीफ ना हो.
मीरा रोडमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्याला मारहाण केली. या मारहाणीनंतर hindi भाषिक व्यापाऱ्यांनी बंद पुकारला. नेमकी याच ठिकाणी Raj Thackeray ची सभा झाली आणि hindi भाषिकांना मराठी शिकावीच लागेल असा इशाराच त्यांनी दिला. राजकारणात कुणीही मित्र असो पण मराठीसाठी तडजोड नाहीच अशी स्पष्ट भूमिकाही मांडली. Raj Thackeray च्या याच आक्रमक पवित्र्यामुळे भाजपची अडचण वाढतीये.
hindi भाषिकांचं सांत्वन करणं म्हणजे मराठी विरोधी भूमिका घेणं अशी भाजपची प्रतिमा होतीये. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यात भाजपनं महत्त्वाची भूमिका बजावली, पण hindi सक्तीचा निर्णय भाजपच्या अंगलट आला. मनसे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी मराठीसाठी एक झाले. त्यामुळे भाजप मतांसाठी hindi भाषिकांना साथ देत असल्याचा सूर उमटला आणि हीच भाजपसाठी धोक्याची घंटा ठरली. आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आलेच तर मराठी माणसांची एक गठ्ठा मतं ठाकरेंकडे वळण्याची शक्यता आहे. मुंबईत भाषिक वर्गवारीनुसार मराठी भाषिक पस्तीस ते चाळीस टक्के, hindi भाषिक तीस ते बत्तीस टक्के, गुजराती भाषिक दहा ते पंधरा टक्के, उर्दू भाषिक सात ते बारा टक्के आणि इतर भाषिक आठ ते दहा टक्के असल्याचा साधारण अंदाज आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भाजपला hindi भाषिकांची मतं मिळतील. कदाचित मुंबई महापालिका काबीज करण्यासाठी हा चांगला फॉर्म्युला ठरू शकेल. मात्र मुंबईत जे घडतं त्याचे पडसाद राज्यभर उमटतात. म्हणजेच राज्यात इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपला hindi भाषिकांची मतं मिळतील, मात्र मराठी भाषिकांच्या मतांवर पाणी सोडावं लागेल. ही वेळ येऊ नये म्हणूनच भाजपने hindi भाषिकांनाच मराठी शिकवण्याचा मध्यम मार्ग शोधलाय असं दिसतंय. Sujata Dwivedi, N D T V Marathi, Mumbai.